नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यु चव्हाण यांचे बातमीपत्र. पहा पुढील बातम्या. चंद्रपूर राजुरा तालुक्यात काल दुपारी विजेच्या गडगडात जिल्ह्यातील राजुरा तालुक्यात काल गुरुवारी अचानक विजेच्या गडगडासह पावसाने हजेरी लावली. यात मौजा देवडा येथील युवक विजय जंगो मंडळी वय एकवीस वर्षे खडी शिवारात काम करत असताना अचानक वीज अंगावर होऊन जागेवरच मरण पावला. त्याच्यासोबत एक बकरा सुद्धा मरण पावला आणि विजय जवळ असलेल्या मोबाईलचा ब्लास्ट झालेला आहे. तसेच आहेरी पाचगाव शेतकरी पांडुरंग सोयाम यांच्या बैलावर विजसह झालेल्या पावसाने दुर्दैवी अंत झाला. या शेतकऱ्यांचे तातडीने शासन दरबारी नोंद करून अशा दुर्दैवी दोन घटना घडल्यामुळे त्वरित शासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. परिसरामध्ये हळहळ होत आहे. देवाडा येथील एकवीस वर्षीय युवकांचा वीज होऊन मृत्यू व अहेरी पाचगाव येथील बैलावर वीज होऊन मृत्यू या घटनेबाबत आमदार देवराव भोंगळे यांनी अधिकाऱ्यांना दिले पंचनामा करण्याचे आदेश दिले आहेत. चंद्रपूर सविस्तर होऊन बैल मृत्युमुखी पडला. विजयचा घरात तो आणि त्याची आईच राहत होते. आता विजय निघून गेल्यामुळे आईवर दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. या घटनेमुळे देवाडा परिसरात तसेच गावकऱ्यावर शोक कळा पसरलेली आहे. या घटनेची माहिती आमदार देवराव भोंगळे यांना समजतात. त्यांना या घटनेचा धक्का बसला आणि त्यांनी ताकतळ अधिकाऱ्यांना फोन करून सूचना केल्या. तसेच घटनास्थळी जाऊन पंचनामा करायला सांगितला आणि जेवढे लवकर होईल तेवढी मदत करण्यासाठी सांगितले. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.